श्रीमती लाडकोरबाई प्राथमिक व माध्यमिक शाळेत जागतिक सूर्य नमस्कार दिन साजरा. श्री लक्ष्मीनारायण मंदिर ट्रस्ट संचलित श्रीमती लाडकोरबाई प्राथमिक माध्यमिक शाळेत जागतिक सूर्य नमस्कार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रथसप्तमीच्या पावन मुहूर्तावर विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार प्रात्यक्षिक सादरीकरण केले. सूर्यनमस्काराचे फायदे किती महत्त्वाचे आहे असे मार्गदर्शन शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सुनंदा तांबोळे मॅडम यांनी केले. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण समितीचे चेअरमन ॲडव्होकेट राजेशभाई कुलकर्णी व सौ प्रवीणाताई कुलकर्णी, शाळेच्या माजी मुख्याध्यापिका यांनी शुभेच्छा देऊन उत्साह वाढवला. तसेच प्रात्यक्षिक सौ संध्या चोपडेकर यांनी करून दाखवले. सदर कार्यक्रमात सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.